बिहारमध्ये भाजप प्रणित एनडीएला मिळालेल्या मोठ्या यशात एका मराठी माणसाचा हात आहे. कोकणी माणूस असलेला हा मराठी नेता म्हणजे विनोद तावडे. ते भाजपचे केंद्रीय महासचिव आहेत. मागील दोन ते तीन महिन्यांपासून ते बिहारमध्ये डेरा टाकू टाकून बसले होते. बिहारमध्ये उमेदवार निवडीपासून ते तेथील राजकीय प्र प्रचार प्रसार हाताळण्यापर्यंत अनेक जबाबदाऱ्या त्यांनी लिलया पार पाडल्या. भाजप नेते धर्मेंद्र प्रधान हे जरी बिहारचे प्रभारी असले तरी पडद्यामागून कार्यरत असलेला नेता म्हणजे विनोद तावडे होते. तावडे यांनी हरियाणा निवडणुकीत आपल्या नेतृत्व गुणांची मोठी झलक दाखवून दिली होती. हरियाणामध्ये भाजप हरणार असे मानले जात होते, पण भाजपने तेथे मोठा विजय मिळवला. त्याचंही बरचसं श्रेय विनोद तावडे यांना जाते. विनोद तावडे हे केंद्रात गेल्यापासून त्यांच्यातील नेतृत्व गुणांना झळाळी मिळाली आहे, हे मात्र निश्चित.